व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक शेअर नक्कीच करा. चला मग मंडळी. jay sadguru मंडळी, चला नमस्कार. तर इथं आपण बटाटे टाकले उकडायला आणि हे आपले ब्रेड होते. चला म्हटलं बनवूया काहीतरी, बनवायचं म्हटलं, सुट्टी होती म्हणून म्हटलं चला बनवूया. ब्रेडचं काय बनवता येतं ते. तर मग मी इथं घेतले ब्रेडचा असा चुरा करून घेतला सगळा मस्त बारीक. बघा इथं असा बारीक केला. आणि इथं आता उकडलेले बटाटे त्यांची साल काढून घेतली आणि हे बटाटे आपले. आणि इथं लागणारे साहित्य आता बघा, गाजर टाकला एक कप किसलेला, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली अशी कोथिंबीर, खूप साऱ्या भाज्या टाकायच्या, मस्त लागतात. हे बघा हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडंसं आपण लाल मिरची पावडर टाकली थोडीशी जाड, ही धना पावडर टाकली, हळद टाकली थोडीशी, हे जिरा पावडर टाकली थोडीशी, चवीपुरता मीठ टाकलं. आणि हे आपण आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला भाज्या टाकता येतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. मी इथं होत्या तेवढ्या मी टाकल्या. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. बघा असा गोळा तयार करून घ्यायचा. तर मग आपण इथं बनवणार आहे ब्रेड रोल. तर मग मी बघा असा गोळा बनवून घेतला मस्त. आणि आता बनवूया आपण रोल. बघा असे बनवून घेतले मी सगळे. हे बघा सगळे आता साईडला ठेवून देते. बघा किती छान वाटतायत ना. आणि जर समजा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा बरं का. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. बघा असे रोल मी बनवून घेतले. आणि इकडे आपण हे मक्की पोहे राहतं ना आपलं तळायचं, तर ते मी थोडंसं घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, आता थोडंसं बारीक करून घेणार आहे. हे बघा असं हे मक्की पोहे बारीक करून घेतलं बघा. आणि हे प्लेटमध्ये आता वतून घेते. थोडंसं जाडं मोठंच वाटलं ते बघा, असं प्लेटमध्ये ओतून घेतलं. आता हे असं दळलं बघा जाडसर.
तर इथे आपले हे रोल बनवलेले आणि हे आपण त्याच्यामध्ये असं सगळीकडे लावून आणि तळायला टाकले. बघा कसे वाटले नक्की सांगायचं बरं का माझे ब्रेड रोल. तर हे असे बनवले आपण, नक्की सांगा कमेंट करून कसे झाले ते सगळे. बघा मी असे टाकून घेतले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करायचं, छान छान कमेंटसुद्धा करा. बघा आपले इथे मी थोडंसं साईडने असं करते, बाजूला बारीक गॅसवर तळते मस्त असे कलर येईपर्यंत. बघा सगळे उलटून पालटून करते. बघा असे झाले, कसे वाटले सांगा नक्की मंडळी.
चला तर मंडळी, नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला मग बघा.
Bye bye.